जिल्हा सामान्य रुग्णालय येथे वृत्तसंकलन करण्याकरिता गेलेले सिटी न्यूज चॅनलचे क्राईम रिपोर्टर तथा maharashtra राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष अजय शृंगारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा maharashtra मराठी पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष नयन मोंढे यांच्या नेतृत्वात गुरुवारी जिल्हा कचेरी परिसरात निषेध करण्यात आला. कंत्राटदार विरुद्ध पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे व पोलीस उपायुक्त शिंदे यांच्या मार्फत गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले.
दहा जुलैला दुपारी रहाटगाव रामगाव परिसरातील शेतात विद्युत खांबचे मेंटेनन्स काम करीत असताना दुर्घटना अपघातात परराज्यात राहणाऱ्या मजुराचा मृत्यू झालाय. ही माहिती समजताच सिटी न्यूज चॅनलचे क्राईम रिपोर्टर व maharashtra राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष अजय शृंगारे हे वृत्तांकन करण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात गेले असता संबंधित एजन्सी कंत्राटदाराने वृत्तांकन करण्यास मज्जाव करत थेट त्यांच्या अंगावर जाऊन मारण्याची धमकी दिली. मोबाईल कॅमेरा समोर येऊन थेट अंगावर धावून पाहून घेण्याची धमकी देण्यात आली. वेळीच तिथे भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे उपस्थित असल्याने अजय शृंगारे थोडक्यात बचावलेत. अशा गुंड प्रवृत्तीच्या कंत्राटदारावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करून कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत पाठवण्यात आले आहे. यावेळी maharashtra राज्य पत्रकार संघाचे पश्चिम विदर्भाध्यक्ष नयन मोंढे, प्राध्यापक संजय शेंडे, सूरज डहाट, प्राध्यापक मनीष भकाळे, अनिरुद्ध दवाले, स्वप्नील उमक, अनिरुद्ध उगले, मोहित भोजवाणी, उज्ज्वल भालेकर, दिलीप जवंजाळ, स्वप्नील सावळे, राजरत्न मोडघरे, मीनाक्षी कोल्हे, नकुल नाईक, राजू मोहरे, रोहित खाडे, अर्चना रक्षे, राज माहुरे, अमर घटारे, ढवळे निर्वाण, नितेश राऊत, प्रशांत सुने, राजा वानखडे, छगन जाधव, योगेश मोहकर, प्रक्षिक मकेश्वर, मनोहर बारसे हे पत्रकार उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.